देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम ज्योतिष विश्लेषण ह्यात आपण आज चर्चा करणार आहोत आईचा मृत्यू आणि सुखप्राप्ती. आमचा गेल्या पंचवीस एक वर्षांचा अनुभव असा आहे की बऱ्याचदा मुलांना स्वतःच्या आईची नाईलाजापोटी खूप सेवा करावी लागते. पैशाची, साधनसंपत्तीची काहीही सोय नसताना आईसाठी बराच पैसा खर्च करावा लागतो, कष्ट करावं लागतात. आईच्या सेवेपायी किंवा स्वभावापायी खूपदा मुलांचे करिअर खराब होतं, मॅरिड लाईफ खराब होतं आणि आई जिवंत असेपर्यंत मुलांना खूपदा सुख, शांती, यश काहीही मिळत नाही, त्यांचा भाग्योदय होत नाही. असं नेमकं का होतं ह्याची चर्चा आज आपण करणार आहोत. आमच्या संपर्कात अशी बरीच लोकं आहेत ज्यांना आईच्या आजारपणामुळे आईच्या सेवेसाठी सरकारी नोकरी सोडावी लागली किंवा प्रायव्हेट सर्व्हिसमध्ये यश मिळाले नाही आणि आयुष्याच्या उमेदीच्या दिवसामध्ये शिक्षण, करिअर सगळं सोडून फक्त आईचीच सेवा करावी लागली. अर्थात ह्यामागचे कारण पूर्वजन्मातले पापकर्म असेच आहे. अशा लोकांनी पूर्वजन्मात स्वतःच्या जन्मदात्या आईचा खूप छळ केलेला असतो. ह्या लोकांना पूर्वजन्मातल्या आईचा शाप तळतळाट असतो. त्यामुळे ह्या लोकांना वर्तमान जन्मामध्ये म्हणजे चालू जन्मामध्ये आईच्या सेवेसाठी शिक्षण, career, personal life, social life सगळं सोडावं लागतं. चारही बाजूंनी अशा लोकांची प्रचंड कोंडी होते. विशेषतः सिंह लग्नाच्या पत्रिकेमध्ये चतुर्थस्थानी सूर्य आणि शनी एकत्र असतील तर ही समस्या शंभर टक्के निर्माण होते. चतुर्थ स्थान हे मातृस्थान आहे, म्हणजे आईचे स्थान आहे. वृश्चिक राशीमध्ये सूर्य आणि शनी असतील तर आईच्या आजारपणापायी सगळे व्यक्तिगत आयुष्य सोडावं लागतं आणि आईच्या आजारपणाचं शेवटपर्यंत निदान होत नाही. आईच्या मृत्यूनंतरच ह्या लोकांना भौतिक सुखाची प्राप्ती होते आणि आईच्या मृत्यूनंतरच ही लोकं स्वतःच्या कर्तृत्वाने पुढे जातात. अर्थात ह्याला खूप वेळही लागतो. पूर्वजन्मामध्ये आपल्या आईचा केलेला छळ, त्यामुळे आलेला मातृशाप हे या पाठीमागचं विशेष कारण आहे. किंबहुना या विशेष परिस्थिती पाठीमागचं एकमेव कारण पूर्वजन्मामध्ये आपल्या आईचा, जन्मदात्या आईचा अतोनात केलेला छळ, त्यामुळे पूर्वजन्मातल्या आईचा असणारा शाप, ह्याचमुळे ह्या जन्मामध्ये म्हणजे वर्तमान जन्मामध्ये आईच्या, आपल्या वर्तमान जन्मातल्या जन्मदात्या आईच्या आजारपणासाठी, तिच्या सेवेसाठी मुलांना स्वतःचं शिक्षण, करिअर, पर्सनल लाईफ सगळंच्या सगळं सोडावं लागतं.
मातृशाप हेच या परिस्थिती पाठीमागचं कारण आहे. अर्थात आम्ही याच्यावरती एक साधारणसा उपाय सांगतो आहे. भगवान शंकरांचा पौराणिक मृत्युंजय मंत्र, मृत्युंजय महादेव त्राहि मां शरणागतम जन्म मृत्यू जरा व्याधी पीडितम कर्मबंधनैः, हा अतिशय प्रत्ययकारी मंत्र आहे. ह्या मंत्राचा भाव हा शरणागतीचा भाव आहे. ह्या मंत्राची नित्यनियमाने उपासना केल्यास मातृशापाचा परिणाम पुष्कळ कमी होतो. अर्थात ही उपासना नित्यनियमाने करावी लागते. किमान रोज एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणावा लागतो, म्हणजे रोज किमान एक माळा या मंत्राचा जप नित्यनियमाने करावा लागतो. ह्याच्यापेक्षा जास्त जप केला म्हणजे पाच माळा जप केला, अकरा माळा जप केला तर त्याचा विशेष परिणामही दिसून येतो. अर्थात हे सगळं नित्यनियमाने करावं लागतं. आज केलं आणि उद्या त्याचा परिणाम दिसायला लागेल असं अजिबात घडणार नाही. किमान वर्ष सहा किमान सहा महिने तरी ह्या मंत्राची नित्यनियमाने उपासना करावी लागते. ह्या उपासनेचा किंवा ह्या मंत्राचा विशेष परिणाम हाच आहे की पितृशाप आणि मातृशापाची पोटन्सी, त्या शापाचा प्रभाव, पूर्वजन्मातल्या ह्या पापकर्मांचा प्रभाव ह्या मंत्राची उपासना खूप कमी करतं आणि लोकांना पुष्कळ रिलीफ मिळते असा आमचा अनुभव आहे. आपल्या आयुष्यामध्ये जर अशा समस्या असतील तर आपण देवळाधार ट्रस्टशी संपर्क करू शकता. आपल्या पत्रिकेचे आम्ही सशुल्क विश्लेषण करून देऊ. त्याचप्रमाणे आपल्या पत्रिकेमध्ये जर वर सांगितलेला दोष असेल तर यथायोग्य समयी म्हणजे तिथी आणि मुहूर्त पाहून आपल्याला या मृत्युंजय मंत्राची, पौराणिक मृत्युंजय मंत्राची दीक्षासुद्धा दिली जाईल. आमचे व्हॉट्सॲप नंबर खाली दिलेले आहेत, कृपया केवळ व्हॉट्सॲपवरती संपर्क करावा. हर हर महादेव.